रामकृष्ण हरी. मी स्वरा आणि आपण पाहत आहात चोवीस Taas Mahanagar. आज सतरा जून, बरोबर एक महिन्याने म्हणजे सतरा जुलै दिवशी आषाढी एकादशी आहे. सर्वांनाच या दिवसाची खूप आतुरता आहे आणि हाच उत्साह आपण मीरा भाईंदर शहरातही बघतोय. श्री सेवा भजन संस्था यांनी आजच पावती पूजन आणि दिंडी शुभारंभ केला आहे. तर पाहूया या कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित होते आणि त्यांनी दिलेल्या शुभेच्छा.
श्री सेवा भजन संस्थेच्या निमित्ताने दरवर्षी या मीरा भाईंदर शहरामध्ये आषाढी खरं तर फार अशा लोकांना वयाच्या वयानुसार तिकडे जाता येत नाही, पण त्यासाठी या मीरा भाईंदर शहरामध्ये या मंदिरापासून जी सुरुवात केली जाते दिंडीची, अतिशय चांगला असा उपक्रम वारकरी संप्रदायासाठी ज्यांना तिकडे जाता येत नाही त्यासाठी त्यांनी या ठिकाणी इकडे आयोजन केलेलं आहे. इकडून जी सुरुवात होते दिंडी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आणि इकडे साईबाबा नगरच नाही, मीरा रोडपासून दहिसरपासून असंख्य असे भाविक ज्यांना प्रत्यक्ष तिकडे जाता नाही येत ही लोकंसुद्धा या दिंडीमध्ये सामील होतात. आज या निमंत्रणाचं आज पूजन झालेलं आहे, त्यामुळे मी आवाहन करेन या मीरा भाईंदर शहरामधल्या तमाम अशा संप्रदायातील लोकांना की आपली संस्कृती वाढवण्याच्या निमित्ताने आज या ठिकाणी जो कार्यक्रम घेतलेला आहे आषाढी एकादशीच्या निमित्ताने या दिंडीला आवर्जून उपस्थित राहा आणि असेच आपले उत्सवाचे साजरे करत राहा, याच शुभेच्छा देतो. अतिशय स्तुत्य असा उपक्रम या शहरामध्ये या मंडळातर्फे केलेला आहे आणि आम्ही नेहमीच सोबत आहेत. आणि या ही दिंडी उद्या या साईबाबा नगरमधून कधीतरी एकदा पंढरपूरला सुद्धा जाईल अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
या मीरा भाईंदर दिंडी सोहळ्यात तुम्ही गेले तीन वर्ष सहभागी आहात, तर तुम्ही अ, काय सांगाल तुमचा अनुभव?
आज अ, मी इथे अ, पावती पूजनसाठी इकडे पूजेला आलेलो आहे. मला खूप बरं वाटतं आहे की म्हणजे मीरा भाईंदरमध्ये एका महाराष्ट्राची संस्कृती इकडे ही ही जी श्री सेवा भा भजन संस्था आहे ती जपते आणि खरोखर मी त्या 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 संस्थेमध्ये कसं ना कसं कुठले कुठे अ, जुळलेलो आहे. मला त्या गोष्टीचा खरोखर अभिमान आहे की मी ज्या पक्षात पण काम करतो मला तसं अभिमान आहे, तसं ह्या या दिंडीसाठी पण मला त्या तेवढाच अभिमान आहे. आणि मी ह्या दिंडीचंच प्रेरणा करून मी सुद्धा माझ्या कार्यालयाच्या बाहेर मी तिकडे अ, आपले विठ्ठल वारकरी करतो तेव्हा किती लोकांनी मला येऊन सांगून गेले की जे आम्हाला पंढरपूरला जाता येत नाही पालखी अ, दिंडीला, ते आनंद हा इकडे लुटतात की ज्या महिला कधीच कुठे कधी बाहेर पडत नाही ते या दिंडीमध्ये लुटतात. तर मी सगळ्या जनतेला हे सांगू इच्छितो की या संस्थेला सगळ्या सगळ्यांनी लोकांनी मिळून सपोर्ट केला पाहिजे आणि सगळ्या ही दिंडी सगळ्यात उत्कृष्टपणे साजरी झाली पाहिजे.
अनुभव असा आहे की खूपच छान. मला वाटतं दोन कमसे कम दीड ते दोन हजार पब्लिक असते आणि एवढा पाऊस असताना सुद्धा म्हणजे कोण एक इकडचं तिकडे पब्लिक जात नाही, तर खूपच छान अनुभव आहे आणि हे कार्यक्रम तुम्ही करताय ते खूपच छान आहे. मला वाटतं पहिला तुमचा पुरा टीमला धन्यवाद देतो की असंच मराठीचं मराठी हे प्रोग्राम असं पुढे घेत जा तुम्ही आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत, पाठीने सोबतच आहोत. आणि खूपच छान, एवढा पाऊस असताना सुद्धा आपण इथून पुन्हा रॅली काढतो, तर एक एवढा पाऊस असताना सुद्धा एक म्हणजे लेडीजसुद्धा एक साईडला जात नाही की पाऊस जातो येतो म्हणून मी साईडला जाऊ. तर खूपच छान असंच आपलं प्रोग्राम झालं पाहिजे मराठी आणि मराठी संस्कृती पुढे घे घेऊन गेलं पाहिजे.
आहेत अ, संस्थेचे अध्यक्ष शैलेश मिठबावकर दादा. तर अ, आता हा जो काही सोहळा सुरू आहे त्याचं नियोजन नक्की कसं सुरू आहे, काय सांगाल?
अ, अच्छा, गेले तीन वर्षापासून श्री सेवा भजन संस्था अ, मीरा भाईंदरमध्ये दिंडी अ, दिंडी अ, आयोजित करत आहे आणि अ, आज आम्ही अ, पावती बुक सोहळा आणि दिंडीचा शुभारंभ सोहळा आम्ही इथे केलेला आहे. अ, बरोबर आज सतरा जून, बरोबर सतरा जुलैला एका महिन्यानंतर आषाढी एकादशी येत आहे आणि अ, संस्थेचे सर्व कार्यकर्ते जोमाने जोशाने एकदम कामाला लागलेले आहेत. तर अ, सर्व रहिवाशांना, मीरा भाईंदरमधील सर्व रहिवाशांना, परिसरातील सर्व रहिवाशांना मी आवाहन करतो की त्यांनी या दिंडीचा सहभाग व्हा. या दिंडीमध्ये सर्वांनी येऊन जी तुम्हाला आषाढी एकादशीला पंढरपूरला जे जे करता सहज शक्य होत नाही ते तुम्ही आमच्या दिंडीमध्ये अनुभवा. मी सर्व लोकांना आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त या दिंडीमध्ये उपस्थित राहून आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवा.
आत्ताच आपण पाहिलं की उपस्थित मान्यवरांनी खूप शुभेच्छा दिल्या आणि मीरा भाईंदरकरांना आवाहनही केलं आहे. मी सुद्धा सर्वांना आवाहन करते की जास्तीत जास्त संख्येने या दिंडी सोहळ्यात सहभागी व्हा. धन्यवाद.